शेतकरी मित्रांनो, फार्मर रजिस्ट्रेशन संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे, छोटीशी परंतु महत्त्वाची ही अपडेट आहे. तर फार्मर आयडेंटिफायर टाईप हा जो काही ऑप्शन होता हा अगोदर मॅन्डेटरी होता आणि या ऑप्शनमध्ये जे आहे ते बऱ्याच जणांचं जे काही वडिलाचं नाव आहे ते इथे येत नव्हतं किंवा मग टाकता येत नव्हतं. तर त्यावरती आपण सोल्युशनसुद्धा सांगितलं होतं की तुम्ही आधार कार्ड अपडेट करा, कारण की तेव्हा ते ऑप्शन इथे मॅन्डेटरी होतं. परंतु मित्रांनो, आता ते ऑप्शन जे आहे ते मॅन्डेटरी नाही आहे, म्हणजे ते जे आहे इथे नाही ऑप्शनमध्ये माहिती भरली तरी तुम्ही तुमचा जे काही फॉर्म आहे तो कंटिन्यू करू शकता. परंतु आधी मित्रांनो तसं नव्हतं, ती माहिती तुम्हाला जर तुम्ही भरली नाही तर तुमचा फॉर्म पुढे जात नव्हता, तुमची लँड डिटेलसुद्धा ॲड होत नव्हती. आता जे आहे या ठिकाणी जे मॅन्डेटरी ऑप्शन जे आहे ते हटवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही त्या ऑप्शन अंतर्गत जे माहिती भरली नाही तरी तुम्ही पुढे तुमचा फॉर्म जे आहे ते कंटिन्यू करू शकता आणि फॉर्म भरू शकता. म्हणजे आता या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या आधार कार्ड अपडेट नसेल किंवा ज्या शेतकऱ्याच्या आधार कार्डवर ॲड्रेस सेक्शनमध्ये CO किंवा मग WO किंवा मग अशा पद्धती SO कोणतंही इथे नाव नसेल किंवा मग या ॲड्रेस सेक्शनमध्ये कोणाचंही नाव नसेल तरीसुद्धा असे शेतकरी आता फार्मर रजिस्ट्रेशनसाठी रजिस्ट्रेशन करू शकणार आहेत. ही महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर आता जे आहे ते कशा पद्धतीने यासाठी रजिस्ट्रेशन करायचं ते तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, यासाठी तुम्हाला csc log in करून घ्यायचं आहे. या वेबसाईटवरती येऊन csc ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन csc करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि साईडला क्लिक करायचं. काही केसमध्ये मित्रांनो अशा ऑप्शन येऊ शकतात, तर तुम्हाला कंटिन्यू विथ एडिटिंगवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी शेतकऱ्याचा आधार कार्ड मोबाईल नंबर व्हेरीफाईड झालेला दिसेल, शेतकऱ्याचं नावसुद्धा दिसणार आहे आधार कार्डवर इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये नाव. त्यानंतर जेंडर, डेट ऑफ बर्थसुद्धा इथे पाहू शकता, कॅटेगरी. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही आयडेंटिफायर डिटेल टाईप आहे, या शेतकऱ्याचा आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे या ठिकाणी या शेतकऱ्याचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट झालं नव्हतं. या ठिकाणी त्यांच्या आधार कार्डच्या ॲड्रेस सेक्शनमध्ये जे काही वडिलाचं नाव ते नव्हतं, त्यामुळे हा फॉर्म जे आहे ते कंप्लीट होऊ शकला. परंतु मित्रांनो, आता तुम्ही जर या ठिकाणी बारीक लक्ष दिलं तर जे काही फार्मर आयडेंटिफायर टाईप आहे या ठिकाणी स्टार, जे काही रेड स्टार आहे, जे मॅन्डेटरीचं साईन असते ते आता इथून हटवण्यात आलेलं आहे. आणि या अगोदर जे आहे ते इथे तो जे काही स्टार आहे तो होता, त्यामुळे आता इंग्लिशमध्ये ते माहिती टाकावी लागत होती. परंतु ज्यांचा आधार कार्ड अपडेट नव्हतं त्यांचं जे काही ऑप्शन आहे ते डिसेबल असल्यामुळे इथे माहिती टाकता येत नव्हती. परंतु आता हे रिमूव्ह झालेलं आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही डायरेक्ट फॉर्म पुढे कंटिन्यू करू शकता. जे काही बाकीची तुमची माहिती असेल, ॲड्रेस वगैरे, त्यानंतर लँड डिटेल असेल, फेच लँड डिटेलवरती क्लिक करून ज्या ठिकाणी तुमचे गाव असेल त्या ठिकाणी ती माहिती भरून तुमचं जे काही नाव इथे शोधायचं आहे आणि तुमच्या नावाच्या समोर तुमच्या वडिलाचं नावसुद्धा दिसणार आहे. तर याच कारणामुळे जे आहे ते तुमचं नाव व्हेरीफाय करण्यासाठीच तिथे केअर ऑफमध्ये तुमचं नाव इथे मागत होते ते, कारण की लँड डिटेलमध्ये सुद्धा जे आहे ते तुमच्या नावासमोर वडिलाचं नाव इथे दिसत आहे. तर हे दोन्ही माहिती जी आहे ते एकच व्यक्ती आहे हे व्हेरीफाय करण्यासाठी तिथे ॲड्रेस सेक्शनमध्ये वडिलाचं नाव मागत होते. लँड डिटेल फेच झाल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुमची माहिती दिसेल. आणखीन लँड डिटेल ॲड करायची असेल किंवा फेच करायची असेल तर करू शकता. जर लँड डिटेल सर्व माहिती इथे ॲड झाल्याच्या नंतर व्हेरीफाय ऑल लँडवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची लँड व्हेरिफिकेशन जे आहे ते इथे व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. तर आता इथे जे आहे ते सामायिक खातेदार असो किंवा मग कोणीही असो ज्यांचा आधार अपडेट नाही त्यांचंसुद्धा तुम्ही आता इथे फार्म रजिस्ट्रेशन करू शकता. आणि जी काही डिक्लेरेशन आहे ते डिक्लेरेशनवरती टिक करायचं आणि सेव्हवरती क्लिक करायचं. त्यानंतर जी काही ई साईनची प्रोसेस आहे ती करून घ्यायची आहे OTPच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिक पद्धतीने. मी इथे OTPच्या माध्यमातून करतो. आधार नंबर टाकून गेट OTPवरती क्लिक करतो. या ठिकाणी आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP येईल.
आणि OTP टाकून ते सबमिट करायचं. तर मित्रांनो, हे आता रजिस्ट्रेशन होत आहे, परंतु आधी जे आहे ते ज्यांच्या आधार कार्डवर C/O नव्हतं त्यांचं इथे होत नव्हतं, तर आता त्यांनी ही अट शिथिल करून दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता कोणीही शेतकरी ज्यांचं आधार कार्डमध्ये नाव नसेल तर अशा शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही तुमच्या गावामधल्या रजिस्ट्रेशन जे आहे ते करून देऊ शकता, CSC VLA असाल तुम्ही तर. आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अशा पद्धतीने डाउनलोड PDFवरती क्लिक करून PDF जी आहे ती सेव्ह करून घेऊ शकता तुम्ही. आता मग या ठिकाणी जर मेन वेबसाईटवरती जर आले तर इथे स्टेटस चेक करण्यासाठी आधार नंबर टाकून तुम्ही तुमच्या जे काही ॲप्लिकेशन केलेलं आहे त्याचा स्टेटससुद्धा चेक करू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे जे काही सामायिक शेतकऱ्या, आता या जमिनीचं आपण रजिस्ट्रेशन केलं त्या जमिनीवरती एका शेतकऱ्याला ऑलरेडी सेंट्रल ID मिळालेला आहे. आता जे आहे दुसऱ्या शेतकऱ्याला सुद्धा वेगळा सेंट्रल ID मिळतो का येत्या काही काळामध्ये पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.